बाडे.
हा.
अग, रात्री आणलेला आंबा तरी आणखी.
मी खाल्ला आंबा.
आता एकटीनच खाल्ला, दुसऱ्याला नव्हता का ग तोंड?
रात्रीच खाल्ला नाही का दोन चार आंबे?
कवा रात्री दिलता?
मी तर एवढ्याशी पोर खायला आले, मग खाऊन टाकलं, मला लय खाऊ वाटलं.
आता रात्री दिलास तरी का ग?
किती खोटं तर बोलायला लागलीस का?
अगं, आणलेले तेवढे खाऊन घेते एकटी.
रोज दोन आंबे कोण दिलते?
कवा?
मी दिलते का कोण दिलते? माझ्या भूताने दिलते का?
कवा? कवा ग?
मग रात्री.
दिला का एक तरी?
कधी आणला का आंबा?
रात्री होतं का दिले दोन रा खोटड्यात खाण्यात खाऊन टाकलं बघ लाजूर मॅननी ह्या.
कधी?
एक सध्या नाही नजरे पडू दिला.
धर का. जाऊन खायला लागलं की तसलंच करते या.
दे आता एवढसा.
हा, आता हे खाल्लेला न ग मला.
सगळा आंबा खाऊन टाकलाय आणि बसली वरती म्हणते हळूहळूसा खा.
सगळा खाल्ला पण एवढसा द्यायलीस मला खा
तर आजीला दिला, कुलाला दिला, ह्या आईला दिला, तुला दिला, दिला ना का फोडा फोडा.
मला कधी दिला? मी आता आलो या.
कवा दिलता? दिला तरी का?
अवघात दिला म्हणायचं.
एकटीच खातीस.
तू देतेस का कधी मला धर का बाया म्हणून?
हा, नाही का देत?
कधी कधी दिलास का?
कवा देत नाही ग.
कवा देत नाही करून.
हा,
हा करून.
नुसते आंब्याला भिकारी आहे बाबा.
एकटीच खायला असतो.
गेल्या बारीत बी आणले सगळे, हिनेच खाल्ले. आता बी आणले, सगळा खाऊन टाकला.
आणि तू चट करून टाकतो की कोय तर अशी नडणं मध्ये कुरकुत खातोस काय ए, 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 करून करून.
कवा सध्या नाही माणसाला खा म्हणे.
आणि चला, तू म्हणतेस का मला कधी खा?
हा, नाही का म्हणित?
तवा नाही का दिसलं तुला? कधी म्हणलीस का?
कवा नाही म्हणित, कवा म्हणित नाही का नाही.
काल मी येत होते, आई दी म्हणलं आंबा होती का नाही देणार मी, कालच खालास की कशी करते जा.
आता काल समध्या खाऊन टाकले चिपते. मी कुठं म्हणले की मला आंबा दे आणि कवा तू देलास मला?
हो, दिला नव्हता का गावावरून?
कवा ग?
बापून आणला होता एक तिच्यासाठी, ती बी खाऊन टाकला तू.
मग ती बापानी मला आणलेला.
ते मलाच म्हणले चटणी करून ठेव आंब्याची.
हो, तसं आहे ना तुम्ही नवरा बायको.
हा,
आणि तुझे शाने आहेस का नाही दुसऱ्याचे आंबे खायला?
गप्पा येत होता, तुला आंबा खाऊ वाटले ते तुला सांगतोस रा.
आंबा का मग आता खाऊ वाटत नाही का आम्हाला?
तुला काम धंदा तर काय कळत नाही बाय करायचा.
जीव नाही का आम्हाला आंबा खायला?
आलं का त्या काम धंद्यावर?
हा,
उठलं सुद्धा ते काम धंदा म्हणती मला.
ते भांडे गोळा कर
कळत नाही का तुला? मग लजडे आणती पसारा माझा सगळा गोळा करून.
जा.
जा टट्टा उठून आण. हात भांडे घासणे कसं होतं ते कळतं या.
भांडे काय नाही होत.
भांडे घासाय गाय काय गडी नाही, आजी म्हातारी झालेली, काम होत नाही, एवढं तर कळतच नाही.
गप्पा बाय, मी उठलं भांडे भांडेच करते जा. सुखाने खायला लागते बरं, माया पचन कधीच होणार नाहीस बघ तू.
आता सुकान नाही तर काय दुकान खातीस होय रोज.
मग कधी खाल्ला तर का कशी बोलतेस मला?
अगं तुला कळत नाही काम करावं का नाही करावं ती.
त्या दिवशी तेल सांडलं कसं मला भांडलीचा.
हा, आणि तेल
तुझ्याकडून सांडलं तवा?
मग काय सांडाय आणले का तेल?
तुझ्याकडून सांडलेलं तवा?
अगं तेल आणतेत कशाला? भाजीला आणतेत का सांडाय?
खायला. तुझ्याकडून सांडलेलं तवा?
कधी सांडलं तिच्याकडून?
कवा सांडले माझ्याकडून?
भाकरी करतो.
कवा?
सारखं सांगतेस की तू.
गप्पा येत होता नुसतं आमच्या अर्जुनाला भांडण लावून देणार नाहीस बघ.
किलो किलो तेल पालत करीतीस,
मग काय
किलो किलो तेल पालत करतीस तू.
आणि तू दोन दोन किलो पालत करतीस की तवा कवा करून स्वयंपाक करा बसलीस की अर्ध निम्म तर तेल खाली सांगतीस की.
मी कवा केलं? कवा? आता तवा कवा? हा बरोबर आहे ग, मला कळत नाही की ग.
बापला नाव सांगाय पाहिजे तुझं, म्हणजे कळतंय.
हो नुसतं
बापला नाव सांगा पाहिजे
हा बारके आहे मी.
लावा लावा करा आहेस तू तर बापूच्या हिला.
आणि तुझं तर त्या पप्पाला नाव सांगा पाहिजे.
जा सांग.
हम्म,
कसं हाणलेलं तवा लाकडाने एवढ्या पोखाने
हा
हा हा
तसं हाणायला लावतो बघ अजून.
हा म्हणजे जा.
बरोबर आहे.
बघ तू जा करून पुन्हा बघ.
जा काय काय पाणी आण प्यायला जा.
तुला कवा कळवा बायन कवा नाही. पाणी आण जा, उठ जा, तांबे भरून आण
बायडे पाणी आण ना प्यायला.
जा तत्त दत्त जाऊन आण पाणी.
जा, आण जा, उठ दे पाणी आणून उठ.
कसली हाय बघ आहे तिला. लाकूड तो माग लाकूड घे तो तिथलं गी लाकूड
जाते की आहे जाते.
हा आण ये घेऊन.
आण लवकर.
आणलं का?
दम नाही का गं?
नुसते आदळ आपट करते काय बी.
आण लवकर. त्या भांडे नीट ठेवायचे ना काय ना, आदळ आपट आदळ आपटच करीत या.
आदला पण आदला पण घेतीये.
हा दे बायाला.
तिला पिऊ दे अगोदर थोडं, तिला पिऊ दे आईला.
मा बी कधी मला तर देतेस का?
हम्म हम्म.
घे अजून नाकामध्ये वतू वतू पाणी पियायला
धर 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 पी.
दे इकडे मला, मला दे इकडे.
लागली.
पी.
धर तो त्याच्या नाटात वता पाहिजे, आग पडली पोटात तुझ्या लय.
हा वत माझ्या नांड्यामध्ये मग
कवा बाय बोलायचं ज्ञान येईल तुला.
कधी आणलाय ग माय? कोणता दिवस उगत ग?
काय माहित कोणचा उगवत ते.
कोणता दिवस उगवतोय की तुम्हाला अशी मायाने कधी बोलची ती?
नुसतं उरपाट बोलणार आहे बघ.
कोणता दिवस उगवतोय की
मायानं तर कवाच बोलत नाही.
मायानं बोलत नाही.
तुझा तर कधी दिवस उगवण की रे बाबा, तुझं नुसतं सिटक्याने करतो तुम्हाला.
अगं एवढं सुद्धा करून कशी बोलतीस गाई.
तू कसं बोलतेस रे? त्या चप्पल तुटलं आण मला तर आणलंस का?
तिला काय करायचं, स्वयंपाक करायला लावायचं आता.
हे तर मला घाला चप्पल नाही.
सांगितलं घालो घालो बुट्ट घालो घालो हिंडतोस की मला
स्वयंपाक करायचा
बुट घालून
शिकवायला लागलास का?
आता हिला लावणार आहे बाडीला.
हिला आता स्वयंपाक करा शिकव.
हा स्वयंपाकच करायला लावायचा
मी करणारच नाही.
कशी करीत नाही बघतो.
मला येत आहे पण स्वयंपाक करायला, पण मी करणार.
तो नवं चप्पल पडलाय तो तिथं.
संध्याकाळी. हा संध्याकाळी.
तुला नुसतं खायचं आहे, नुसतं येड खायचं आणि झोपायचं.
मग
तुला पण तसलंच आहे.
कवा कळा बाय तुला, मनानं स्वयंपाक करावा लागतो या.
कवा काय? ना.
बस झालं. कवा केला?
केलं नाही का माग?
कवा माग कवा?
माग हा
एकदा खेळायला शिकलीस का?
मग काय मग केलं नाही का रे खोटड्या?
काय भाकर थापा येते का
काय
तू
एक तरी?
साधं करायच नाही, काय साधं येत नाही करायला.
नुसतं भांडण लावते बघ माझे. नाही की का तुलाच लय येतंय की का?
हम्म
म्हाताऱ्या माणसाला लय चांगलं येतंय स्वयंपाक. बा म्हणून तर रात्री भाजी बापूला तेल नाही टाकून दिली ती भाजी आणि तू खायला लागलेली मस्त.
बिगर तेलाची.
हा मग बापूला दिली ती चटणी, तू खायला लागलेली भाजी.
हा. बापूला चटणी आवडते म्हणून दिलती की.
बापूला खोट्याने करते माहित आहे मला.
हा बरोबर आहे.
हा
आणि तुला?
मला पण करतीच आज आमच्या आजीना त्याला.
हा आणि तू?
आई आई
मी कधी करते
तू आम्हाला.
आता आपण दोघ जण जाऊ पुण्याला.
हम्म
हे इथं ठेवायचं, हिला घेऊन जायचं नाही कुठं.
तुला लय आणते म्हणे तो इथं खालती
पुण्याला हा जायचंयच की पुण्याला आता.
हा
दगडात घालते टाक्यामध्ये बघ मी.
हा आता परवा दिवशी जायचंय.
हिला न्यायचंच नाही पुण्याला आता. लय चुरचुर लय चुरचुर बोलतीस
अरे मी स्वयंपाक करते की,
काय
ना.
मी स्वयंपाक करते की तुला
स्वयंपाक? हा
आता लाडी गुड लावायचंच नाही आम्हाला.
माहिती ना स्वयंपाक करते की
हा आता न्यायचंच नाही पुण्याला.
आता पुण्याला जायचंय म्हणून सनी.
नाही आज स्वयंपाक करते. चहा प्यायचा का?
हा
लावून तर लय चहा प्यावं.
काय येत नाही पाहिजे चाय बिया.
पुन्हा मला चहा कर मला तर केला का?
हा पुण्याला जायचं म्हणलं की कशी बघ लगेच.
हा लाडू.